मध्ये परिवारातलं साखरपुड्याचा कार्यक्रम असला तर परिवार म्हणून एकत्र येतात ही महाराष्ट्री संस्कृती सौ परंपरा आहे ही वर्षानुवर्ष चालत आली झुट बोलाय झुट त्याच्यात बाकीच्या काही चर्चा करण्याचं कारण नाही तो पवार परिवाराचा अंतर्गत भ्रष्ट आहे नंबर दोन साहेब ज्या संस्थेचे अध्यक्ष आहेत त्या संस्थेमध्ये मी पण सदस्य म्हणून काम करतो किंवा ट्रस्टी म्हणून काम करतो उद्याच्या ला आम्ही तिथे जातो ते उपमुख्यमंत्री म्हणून जात नाही हे बरी अच्छा रयत शिक्षण संस्थेच्या ह्याच्यात डॉक्टर विश्वजित कदम रामशेठ ठाकूर ज्यांचे चिरंजीव प्रशांत ठाकूर भाजप सर्वसामान्य गोरगरीबांच्या मुलांना शिक्षण देणारी संस्था आहे इथं असणाऱ्या कुणी ना कुणी रेत मध्ये शिक्षण शंभर टक्के घेतलं असेल आणि एक चांगली संस्था कर्मर अंडांनी काढली त्याचे पहिले अध्यक्ष चव्हाण साहेब होते नंतर अध्यक्ष वसंतदाता झाले आता पवार साहेब आहे त्याच्यावर तिथं पण काय आपण वापर करू शकतो व्हेरी डेंजरस नवीन शिक्षण कशा पद्धतीनं आपण त्या मुलांना मुलींना देऊ शकतो त्याच्याकरता फंड्स कसे उभे उप, करू शकतो म्हणून ती मीटिंग होती ती आपल्या मुला मुलींच्या भल्याकरताच होती ते, ते चर्चेमध्ये मी त्याकरता गेलेलो होतो आज इथं झाली हे पण एआयच्या संदर्भातलं काम आहे आता त्याबद्दल जर आम्ही शासनामध्ये काम करतोय मी किंवा माणिकराव कोकाटे वगैरे बाकीचे मान्यवर त्याच्यामुळं ज्याच्यातून राज्याला फायदा होणार असेल राज्यातल्या शेतकऱ्यांचा फायदा होणार आहे असेल राज्याचं शेतकऱ्यांचं उत्पादन वाढणार असेल राज्यातल्या शेतकऱ्यांचं पाण्याची बचत खताची बचत होणार असेल तर या गोष्टी केल्या पाहिजेत त्याच्यामध्ये देवाणघेवाण केली पाहिजे जलाची जी माहिती आहे ती माहिती तिथं दिली पाहिजे आणि त्याच्यातनं पुढे गेलं पाहिजे काय तर गोष्टी कुठंच अडचणीच्या नाहीत ना त्याकरता अशा वेळेस बसावं लागतं आता अनेकदा पंतप्रधान पण इतर मान्यवरांना बोलवतात आणि चर्चा करतात मुख्यमंत्री पण अनेकदा सर्व पक्षीय विरोधकांना बोलून त्या ठिकाणी चर्चा करतात काही विषय असे असतात की ते राजकारणाच्या पलीकडे बघायचे असतात सगळ्याच गोष्टीत राजकारण आणायचं नसतं सगळ्याच गोष्टीत आता निवडणुका झाल्या भारत सरकारच्या झालं महाराष्ट्र सरकारच्या झालं तिथं पाच वर्षाकरता सरकार आलं इथं पाच वर्षाच्या करता सरकार आलं जनतेला काही गोष्टीला आम्ही बांधली आहोत आम्ही काही शब्द जनतेला दिलेले आणि त्याची पूर्तता करण्याच्या करता अनेकांच्या मध्ये काही अनुभवाच्या बद्दलचे बोल असतील काहींनी अभ्यास केलेला असेल काहींची कड अधिकची माहिती असेल तर त्या माहितीची विचाराची देवाण घेवाण माहितीची देवाण देवाण कर्ण हे आपल्या महाराष्ट्राला एकमेला महाराष्ट्र दिन कामगार दिन पासष्ट वर्ष महाराष्ट्राच्या निर्मितीला होत आहेत आणि ते महत्वाचं सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये सुसंस्कृतपणा कसा असला पाहिजे हे चव्हाण साहेबांनी आपल्याला शिकवलेलं आहे आणि त्या पद्धतीनं आम्ही या वेगवेगळ्या वेग वेग मीटिंगला मी तरी हजर आहे